चला तर मंडळी, आज आपण चाळणीवर बेसनचं मिश्रण घालून मार्केटमध्ये मिळणारा खूपच महागडा असा पदार्थ बनवतोय. तुम्ही कधीच या पद्धतीने केला नसेल तर नक्की करून बघा. रेसिपी शेवटपर्यंत पहा, आवडली तर लाईक शेअर करा. यासाठी इथे मी मिक्सिंग बाउल घेतला आहे. यामध्ये 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. यामध्येच 1 चमचा साखर आणि अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व, हे कोणत्याही सुपर मार्केटमध्ये किंवा वाण्याच्या दुकानामध्ये मिळतं. यानंतर 1 चमचा मीठ घातलं आहे आणि 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल वासाचं घालायचं नाही, हे शेंगदाण्याचं तेल आहे. मिक्स करून घ्यायचं. यानंतर यामध्ये आपण बेसन घालणार आहोत. आपण मस्त मार्केट स्टाईल ढोकळा बनवतोय. यासाठी सारख्याच वाटीने मी इथे 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता बेसन हे चांगलं चाळून घ्यायचं, चाळल्याशिवाय वापरायचं नाही. हे बघा, सगळं बेसन मी चाळून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहता हे सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय. बेसन हे बघा छान असं फेटून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या नको, यासाठीच बेसनसुद्धा घेताना चाळून घ्यायचं आहे. मस्त असं 1-2 मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. हे बघा, असं पाहिजे आपल्याला लिक्विड. पाणी घालताना सुद्धा सुरुवातीला जास्त घालायचं नाही. यानंतर घालायचं आहे अर्धा चमचा हळद पावडर. हळद पावडर घातल्यानंतर सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ढोकळा बनवताना मी जे साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. मिक्स करून घेतलं आहे. ढोकळा बनवण्यासाठी आधीच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. ज्या ताटामध्ये ढोकळा सेट करणार आहोत त्या ताटाला तेल लावून घ्यायचं किंवा तुम्ही इथे बटर पेपर लावू शकता. व्यवस्थित तेल असं पसरवून घ्यायचं. आता इथे मी बॅटर आहे ते छान 5 मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं. यामध्ये घालायचं आहे 1 पॅकेट इनोचा. तुम्ही इथे बेकिंग सोडासुद्धा घालू शकता. आता यानंतर घालूया थोडंसं पाणी आणि मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जास्तसुद्धा मिक्स करायचं नाही, नाहीतर यामधले एअर बबल्स आहेत ते कमी होतात आणि ढोकळा आपला मार्केटसारखा फ्लफी बनत नाही. हे बघा, एकसारखं असं मिक्स करून घेतलं आहे. मस्त असं फ्लफी बॅटर आपलं तयार झालं आहे. आता लगेचच तेल लावलेल्या ताटामध्ये हे बॅटर घालायचं आहे. पाणी गरम आधीच करून ठेवायचं, ताटामध्ये तेलसुद्धा आधीच लावायचं आहे आणि इनो घातल्यानंतर जास्त वेळ थांबायचं नाही, लगेचच हे बॅटर ताटामध्ये घालायचं. हे बघा, सगळं बॅटर मी यामध्ये घातलेलं आहे. आता यानंतर हलक्या हाताने आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
पाणीसुद्धा आपलं इथे गरम झालेलं आहे. लगेचच यामध्ये आपल्याला चाळणी ठेवायची आहे. तुमच्याकडे जर इडली मेकर असेल, ढोकळा मेकर असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे वाफवू शकता. चाळणीवर बॅटर घातलेलं ताट ठेवायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि हा ढोकळा 20 मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. मध्येच याला अजिबात उघडून बघायचं नाही, नाहीतर याला जाळ्या अजिबात पडणार नाही आणि ढोकळा स्पंजी बनणार नाही. चला तर आता याबरोबर खाण्यासाठी एक मस्त चटपटीत चटणी बनवूया. तर इथे मूठभर कोथिंबीर घेतली आहे, लसूण, आलं, 2 हिरव्या मिरच्या, यानंतर लिंबाचा रस घातलाय, अर्ध्याच लिंबाचा रस घातलाय कारण 1 चमचा मी दह्याचा वापरसुद्धा केलेला आहे. यानंतर यामध्ये घालूया 1 चमचा साखर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी 1 चमचा मीठ घातलंय. थोडंसं पाणी घालूया आणि मिक्सरला बारीक चटणी वाटून घेऊया. ही चटणी खायला खूपच मस्त लागते मंडळी, तुम्ही एकदा नक्की करून बघा. मस्त अशी हिरवीगार चटपटीत आंबट गोड अशी चटणी तयार झालेली आहे. मार्केटमध्ये ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी मिळते ना, अगदी तशीच ही चटणी लागते. 20 मिनिटं झाली आहे, पाहूया. पहा ढोकळा किती मस्त वाफवला आहे, मस्त असा फुललेला आहे. टूथपिकने किंवा सुरीने चेक करायचा आहे, अजिबात हा चिटकत नाही, याचा अर्थ ढोकळा आपला छान वाफवून झाला आहे. आता हा ढोकळ्याची प्लेट आहे ना, ही काढून घ्यायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण यावर घालण्यासाठी एक फोडणी तयार करूया. 2 चमचे तेल, मोहरी घालायचं 1 चमचा, 1 चमचा जिरं घालायचं आहे, छान तडतडू द्यायचं. यानंतर यामध्ये घालूया आपण हिंग पावडर, कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेली मिरची घालायची आहे, तुम्ही अख्ख्यासुद्धा ठेवू शकता. 1 चमचा साखर आणि थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आणि ही फोडणी आहे ना ती पूर्णपणे थंड करून घ्यायची. छान अशी उकळी आली आहे, मिक्स करून घ्यायचं, साखरसुद्धा विरघळली आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. ढोकळासुद्धा 5 मिनिटात रूम टेम्परेचरवर ठेवला होता, थंड झालाय. साईडच्या कड्या अशा लूज करायच्या आणि याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. यासाठी एक ताट वर ठेवायचं आणि असं उलटं करायचं, वरून थोडंसं असं टॅप करायचं, सहजच हा ढोकळा निघतो. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा जाळ्या पडलेल्या आहेत. पहा, बाजारात सुद्धा मिळणार नाही इतका मस्त जाळीदार स्पॉन्जी ढोकळा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आहे की नाही किती मस्त असा ढोकळा. पहा, मार्केटमधनं आपण आणतो पण घरच्या घरी तुम्ही विश्वास ठेवणार का असा हा ढोकळा बनवू शकता. चला तर आता कापून घेऊया. ढोकळा आता चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचा. कापताना सुद्धा तुम्हाला समजलंच असेल की हा ढोकळा किती स्पॉन्जी झालेला आहे.
बाहेरून मार्केटमधून आणण्यापेक्षा घरच्या घरीच खूप कमी साहित्यात एकदम हायजीन पद्धतीने तुम्ही असा हा स्पॉन्जी जाळीदार ढोकळा बनवू शकता. पहा, एक ढोकळा दाखवते, किती मस्त अशा जाळ्या आलेल्या आहेत. मी जे सांगितलेलं प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे. सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते पाहून या पद्धतीने असा मार्केटपेक्षा सुंदर जाळीदार घरच्या घरी ढोकळा बनवू शकता. पहा, दुसरा ढोकळासुद्धा खूपच सॉफ्ट झाला आहे. बराच वेळा हा सॉफ्ट राहतो असाच. घरी नाश्त्याला बनवायचं असेल, कोण पाहुणे आले असतील तर या पद्धतीने तुम्ही अगदी 20 ते 25 मिनिटात हा ढोकळा बनवू शकता. आता यावर फोडणी घालूया. तर फोडणी घालताना सुद्धा यावर पूर्णपणे थंड करायची आहे आणि त्यानंतर यावर घालायची आहे. पहा, मस्त असा जाळीदार ढोकळा आपला तयार आहे. मंडळी, तुम्ही कधी केला आहे का असा ढोकळा? केला नसेल तर एकदा करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. फोडणी यावर घालून घेतली आहे. आता घालूया यावर बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. ओलं खोबरं घातलं तरी सुद्धा खूप छान लागतो हा ढोकळा. मस्त आपला हा मार्केट स्टाईल ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते फोडणी घातल्यानंतर सुद्धा, हे बघा, आणि डिमोल्ड करताना सुद्धा एकदम सहज निघाला आहे. पहा, आपण शुगर सिरप घातल्यानंतर सुद्धा मस्त असा हा सॉफ्ट झालेला आहे. याच पद्धतीने सगळे ढोकळे डिमोल्ड करून घ्यायचे आणि सर्व करायचे हिरव्या चटणीबरोबर. मुलांना तुम्ही असा ढोकळा बनवून टिफिनला देऊ शकता किंवा आयत्या वेळी जर तुम्हाला भूक लागली, मुलांना भूक लागली तर बाहेरून काही न आणता झटपट असा हा संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळी खायचं असेल तर असा झटपट बनवू शकता. मस्त हिरव्या चटणीबरोबर सर्व केला. ही चटणीसुद्धा एकदम मार्केटसारखी खायला लागते. तर मंडळी, या पद्धतीने तुम्हीसुद्धा बेसनचा मस्त मऊसूत जाळीदार ढोकळा बनवून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.